या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना आता नवीन वर्षाची चाहूल लागली आहे. तसेच गड्डा यात्रेचे देखील वेध लागले आहेत. ठिकठिकाणी नंदीध्वज पूजन तसेच नंदीध्वज पेलण्याची प्रॅक्टिस सुरू झाली आहे. गड्डा यात्रेसाठी होम मैदानावर साफसफाई तसेच कृषी प्रदर्शनाची घाई सुरू झाली आहे. विशेष म्हणजे याच संक्रांतीच्या कालावधीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आडम मास्तर यांनी बांधलेल्या रेनगरच्या पंधरा हजार घरकुलांचे वाटप करण्यासाठी सोलापुरात येणार आहेत. शिवाय सहा हजार कोटी रुपयांच्या सुरत चेन्नई या ग्रीन कॉरिडॉरचे भूमिपूजन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या निमित्ताने भाजप लोकसभा निवडणुकीपूर्वी रणशिंग फुंकण्याची तयारी करत आहे असे चित्र आहे. पाच वर्षांपूर्वी मोदींनी सोलापूरकरांना कन्नडमधून संक्रांतीसाठीच्या शुभेच्छा दिल्या होत्या.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮತ್ತು ಗಡ್ಡ ಯಾತ್ರೆಯ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ಎಲ್ಲೂ ಬೆಲ್ಲ ತಿನ್ನಿ, ಸಿಹಿ ಮಾತನಾಡಿ, ಬೋಲ ಬೋಲ ಏಗದಿ ಫಸ್ತಡಿಗ.
त्यामुळे यंदाची गड्डा यात्रा आणि मोदींचा दौरा सोलापूरकरांसाठी स्पेशल असेल हे नक्की. हिवाळी अधिवेशनामध्ये नागपुरात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार निवेदन. मनोज जरांगे पाटील म्हणाले, तेवीस डिसेंबर रोजी मराठा आरक्षणाची पुढील दिशा ठरवणार.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीरामांची होणार प्रतिष्ठापना. हा सोहळा देशातील दहा लाख मंदिरांमध्ये थेट दाखवला जाणार. Solapur जिल्ह्यात वाढतोय डेंग्यूचा प्रादुर्भाव, आरोग्य यंत्रणा अजून सुस्तावलेलीच. सोलापुरातील प्रिसिजन कंपनी आज दुपारी महापालिकेला देणार दोन इलेक्ट्रिकल कचरा घंटागाड्या. बाळे येथील खंडोबा मंदिरासह राज्यभरातील विविध मंदिरात काल पार पडला खंडोबाचा विवाह सोहळा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले म्हणाल्या, दररोज पाणी पुरवठ्यासाठी अमृत दोन योजनेतून चौदाशे कोटी रुपयांचा केला जात आहे आराखडा. सव्वीस डिसेंबर रोजीच्या दत्त जयंतीनिमित्त विविध मंदिरात सुरू झाले धार्मिक कार्यक्रम. सुरतमधील डायमंड बुर्स या भव्य दिव्य आणि जगातील सर्वात मोठ्या कॉर्पोरेट इमारतीचे उद्घाटन करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, यामुळे दीड लाख लोकांना रोजगार मिळेल. शरद पवार पुण्यामध्ये म्हणाले, मी चौऱ्याऐंशी वर्षांचा आहे, म्हातारा झालो नाही, आणखी काही लोकांना सरळ करण्याची ताकद माझ्यात आहे. छप्पन्न कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणी मेकर कंपनीच्या तिघांना कोल्हापुरात आर्थिक गुन्हे शाखेने केली अटक. इंडिया आघाडीच्या नेत्यांची उद्या दिल्लीत होणार महत्त्वाची मोठी चौथी बैठक. जीएसटी भरणाऱ्यांची संख्या पोहोचली एक कोटी चाळीस लाखांवर. पाच वर्षातच भारताला जीएसटी मधून मिळतोय दरमहा सुमारे एक लाख सत्तर हजार कोटींच्या आसपास कर. मराठा आरक्षण प्रश्नावर आज दिल्लीमध्ये छत्रपती संभाजीराजे यांनी बोलवली राज्यातील सर्व खासदारांची बैठक. देशात इथेनॉल मागणी आणि पुरवठ्यामध्ये शंभर कोटी लिटर्सची तूट, तीनशे साठ कोटी लिटर्सची मागणी तर दोनशे सत्तेचाळीस कोटी लिटर इथेनॉल उत्पादन. Maharashtra त इथेनॉल निर्मितीचे आहेत एकशे त्रेसष्ट प्रकल्प.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
हिवाळी अधिवेशनाचा सुरू झाला शेवटचा आठवडा, आता घोषणांचा पाऊस पडेल. महारेलतर्फे Maharashtra त चोवीस ठिकाणी रेल्वे उड्डाणपुलाचे काम पूर्ण, तर नऊ उड्डाणपूल वाहतुकीसाठी करण्यात आले खुले. राज्यात एकशे एक्क्याण्णव साखर कारखान्यांकडून दोनशे त्र्याऐंशी लाख टन ऊस गाळपातून झाले तेवीस लाख बहात्तर हजार टन साखर उत्पादन. स्टॅच्यू आणि युनिटीच्या धर्तीवर रत्नागिरीमध्ये उभारली जाणार चाळीस फूट उंचीची भगवान गौतम बुद्धांची मूर्ती. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणार उपसमितीची बैठक.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर पाकिस्तानमध्ये विषप्रयोग झाल्याची चर्चा. पुन्हा वाढू लागले कोरोनाचे रुग्ण. रविवारी देशात तीनशे पासष्ट नव्या कोरोना रुग्णांची झाली नोंद. वन नेशन वन इलेक्शन याबाबत राष्ट्रपती यांच्या अध्यक्षतेखाली होणार आज उच्चस्तरीय समितीची महत्त्वाची बैठक. ठाकरे गटाच्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आजपासून सलग तीन दिवस सुरू राहणार अंतिम सुनावणी. आगामी वर्षभरात राज्यसभेचे सहा तर विधान परिषदेचे एकवीस आमदार निवृत्त होणार.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.